नमस्कार माझ्या मित्र मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहत. तर मी चाललेली आहे गावाला. तर आम्ही मोशीवरून गावाला चाललो होतो. तर इथं मोशीला मस्त छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती बनवत आहे. खूप मोठी मूर्ती आहे. खूप मस्त वाटलं बघून, खूप छान वाटलं. आणि तिथून मग परत मी पुढे गावाला निघाले. मस्त संभाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि पुढे निघाले.
वातावरण कमी शांत. जेव्हा गरमी चालू.
आणि आमच्या गावाचा रस्ता बघा असा आहे. आळंदी मार्गे मी चालले होते. आळंदीला पण दर्शन वगैरे घेतलं. तिथून पुढे गेले, तिथून नाश्ता वगैरे केला. नाश्ता वगैरे झाल्यानंतर ना आम्ही पुढं आलो.
चाललंय चाललंय. अजून तर साईडचा रॅम्प पण तयार नाही.
बघा आमच्या गावाचा रस्ता कसा झालेला आहे.
निसर्ग.
मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत गावामध्ये.
कोण
गावाला यायला लागलं ना पावसाळ्यात वगैरे तर खूप खड्डे पडलेले असतात.
काय काय मिसळ
सगळे खड्डे खड्डे झाले. तिथं बघा किती मोठा खड्डा पडलेला आहे. आणि त्याच्यात आम्ही थांबत थांबत चाललोय.
का रोड चालू झालंय सगळं.
सगळं चिखल आणि खूप मोठा पाऊस आला होता.
तुम्ही कुठून बोलताय?
भरपूर पाऊस पडलं आणि सगळं चिखल चिखल करून गेलं. वातावरण एवढं छान वाटतं ना गावाकडचं, एकदम हिरवळ मस्त.
येत आहे ना.
तर आमचं गाव आलेलं आहे. आमचं गाव बघा किती सुंदर आणि किती शांत वाटतं. खूप सुंदर शांत.
हा भात लावते तिकडे मी.
चैत्रच्या महिन्यात असतं आमचं जत्रा, तेव्हा खूप गर्दी असते आणि भरपूर लोक आलेले असतात.
काय?
आता बघा कुणीच नाही.
हा खातील पोरी थोडं.
आणि घरामध्ये तर एवढे जाळ्या लागल्यात, सगळा कचरा खूप.
झाला नाही का काम करा.
आला घरातून निघालो आणि पाच तास प्रवास चालू.
आणि मकडी तर
किती जाळ्या झाल्या असतील आता आतमध्ये. मला तर भीती वाटते आतमध्ये जायला.
बस.
धरा फोन.
दे.
अरे रे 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 रे, बबली येते का इकडं? इकडे ये. हे बघा आमचं गावाचं घर कसं झालेलं आहे. किती पसारा झालाय सगळ्या गावाच्या घरात. बघा जाळे किती, घाण किती, सगळा बेड खराब झालाय.
आहे ना साफ?
किती साफसुथरं आहे. सगळ्या जाळ्यात जाळ्या झाल्यात. कचरा. ओ इकडे या ना. हे पातेले वर ठेवून टाका.
पहिले साफ कर, मग ठेव.
ते पातेलं काढून झाडलं असतं ना.
काय?
पातेलं वर ठेवलं असतं, झाडता आलं असतं.
ते बाहेर काढून ठेव.
टिश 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 झालंय झालं मजबूत चांगलं झाड. बघा सगळे कसं झालंय. हे आहे गावाचं घर आमच्या. कसं आहे, कसं झालंय सगळं घर. खूप दिवसांनी आले. इथे तुळस काय हे बघा झाड, मोगऱ्याचं झाड आहे, किती मोठं झालं आता. मोगरा मोगरा. चल
दाखव दाखव तू.
चल काय घे ना, सुरुवात कर. ते डब्यांपासून कर पहिले, ते डब्याने सगळे ठेव. कपडा घे हातात. चला आपण घर स्वच्छ करू, स्वच्छ करू, घर स्वच्छ करू. झाडू घे, झाडू
कुठे?
बघ ना, बघ लवकर. हे चादरी वगैरे घे बाहेर, चल झटकून घे. बघ ना तुम्ही कपाट पण नीट नाही लावत ना. बघ कपाट पण उघडे.
काय करू म्हणली?
हे बघ काय बाबा,
जाताना नाही का उशा वगैरे बॅग ठेवून टाकायचं.
तू ठेवत नाही ना, मेन तू शाणी पाहिजे त्यामध्ये.
मलाच
एवढे मोठे जोडी येत काय?
मलाच मध्ये थांबून असतं.
हा
दुसरं हे आहे का चादर?
हाय चादर दुसरं.
मी तेच लाव आता.
हा पिया पिया रे पिया पिया.
बेड वरून झाडून घे.
चादर ह्याच्यामध्ये असेल बघ.
झाडून तरी घे.
मलाच बोल नुसतं. तुझ्या काय हे बघ सगळे कपडे व्यवस्थित कपडे नाही, हात घालायला भीती वाटते. महबूब तुम हो मेरे मेरे कपाट की हालत देखो.
चला आता आपण मस्तपैकी चेंज करू आणि फटाफट सगळं घर साफसफाई करून घेऊ, कारण कचरा झाला सगळा खूप. बघा किती कचरा आहे सगळीकडं, दिसलं का? खूप कचरा आहे. टेबल तर बघा किती साफसफाई करावं लागेल बघा, सगळं काढावं लागेल. हे तर जाळ्या झाल्या सगळ्या, हे बघ जाळ्या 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 जाळ्या, कचरा कचरा कचरा. बघा घरात कचरा कचरा झालेला आहे. सगळं जाळं काढलं, स्वच्छ झालं आता. स्वच्छ स्वच्छ घर, अवतार चमत्कार झाला माझा. टेबल वगैरे सगळं साफ करून घेतलं, टी व्ही इकडचं सगळं नीट ठेवलं, इकडचं सगळं आवरलं, फरशी वगैरे पुसायचे, स्वच्छ झालं आता सगळं. अजून चाललंय माझं साफसफाई, साफसफाई करते. झालं आमचं आवरून,
गावाला आल्यावर काय
झालं चकाचक चकाचक घर झालं आमचं.
अरे मला सोड ना.
कसं आहे घर आवरून घेतलं, भांडी, किचन
पाणीच लागतं होती.
का
अरे पाणीच पिलं नाही बोलतो तर.
बघा सगळं घर चकाचक झालेलं आहे आमचं. आता आणलेलं आहे सामान, आता बनवणार आहे चहा.
लागले.
चहापत्ती आणली, साखर आणलं, बिस्किट इथं ठेवले, चहा, ही सगळी भांडी व्यवस्थित केली, इथं सगळं आवरलं. असं आता माझं घर दिसते. मग सगळं कचरा झाला होता, भरपूर कचरा झालता, आता सगळं स्वच्छ केलं. इथं कसं ह्या घरामध्ये जागेला दर नाही आहे, त्याच्यामुळं ही भिंती असे चिरत्यात, त्याच्यामुळं ह्याला काय करू शकत नाही आपण. ही भिंती चिरत्यात, हे असे चिरत्यात ह्या भिंती. हे आपले देव सगळे, मंदिर झालं आता, आवरले आता सगळं. तर कसं वाटलं आमच्या गावाचं घर कमेंट करून नक्की सांगा. खूप घर घाण झालं होतं, आता सगळं चेक केलं, सगळं आवर आवरून घेतलं पसारा, सगळे भांडी वगैरे सगळे काढले होते, सगळे सगळं झटकून झटकून सगळं झालं, आवरलं सगळं व्यवस्थित, सगळं घर चकाचक केलं.
मी मुंबई कसं वाटते गेट.
तर कमेंट करून सांगा आमचं घर कसं वाटलं.
अरे ते ह्यो कोणी ठेवली कुलूप कवा नाही तिथं.
आता तुम्हाला अजून एक माझ्या घराचा वट्टा दाखवते, तर चला. ची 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 हे बघा आमचा कटाडा, कटाडा झाड आणि असं मस्त वातावरण आहे आपलं. लिंबाचं झाड आहे इथं. हे समोर गॅरेज आहे बघा, किती समोर गॅरेज आहे आमच्या. हे सगळं गवत वगैरे वाढलंय बघा. सगळं आवरून झालं, आता मस्त बसली इथं मी कटाड्यावर. सगळं उरकलं. आ काय एक चम्मच टाक ना. असं उरकून झालं. कसं वाटलं आमचं गाव कमेंट करून नक्की सांगा. आणि माझं गावातलं घर कसं वाटलं ते पण कमेंट करून नक्की सांगा. इथं मी जास्त येत नाही, महिन्यातून दोन महिन्यातून येते. कारण दोन महिन्यातून जरी आलं ना खूप म्हणजे खूपच घाण होतं घर, आणि एक महिन्यातून आलं तरी घाण होतं. हां, जर आपण पंधरा दिवसांनी जर चक्कर मारली ना तर एवढं घर घाण नाही होणार, पण तेवढं काय जमत नाही. आपले काम बघावं लागतं, तिकडचं घर बघावं लागतं, इकडचं भरपूर बघावं लागतं. आता झालं, आता सगळं साफसफाई सगळी झाली ओकेमध्ये. आता फक्त आवरायचं आणि मग उद्या सकाळी परत पुणे, मग पुण्याला गाठायचं. <laughs> पुण्याची कामं पेंडिंग राहतात, मग आपले जी कामं असतात ना ती पेंडिंग राहतात, त्याच्यामुळं पुण्याला जावं लागणार आहे. आता गावावरून पुण्याला जायचं आहे, तर आता पुण्याला जाणार आहे.
मांजराला
चालले आता, आज मुक्काम करणार इथं मस्त, एक रात्र राहणार, मस्त बिर्याणी किंवा मासे मस्त खाणार आणि मग सकाळी उठून फुर्र पुणे. पण जी गावाची मजा असते ना ती खरंच सिटीमध्ये नाही. गावाची मजा मस्त गावालाच भेटते, आराम मस्त छान वाटतं गावाला. कसं वाटलं आमचं गाव, आमचं कट्टाडा बघा गावाचं. हे सगळे चुलत्यांचे घर आहेत हे सगळे.
तुम्ही हाय टाकलेला आहे, काय काम आहे तुम्हाला?
सगळे चुलत्यांचे घर आहे. कचपण आहे. घरामागं बघा किती कचरा झालाय. आता हे पाऊस वगैरे थांबला ना, मग सगळं काटछाट काढायची झाडांची, सगळी झाडं काढून घ्यायची. तोपर्यंत आता असंच ठेवायचं, पाऊस गेले की काढून घ्यायचं. कसं वाटलं आमच्या गावाचं घर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो हो कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.